आपल्या चाळीसगाव तालुका खादी ग्रामोद्योग सहकारी संस्थेच्या संचालक मंडळाची निवडणूक उद्या होत आहे. या निवडणुकीमध्ये प्रगती पॅनलचे आम्ही अकरा उमेदवार निवडणूक लढवत आहोत. निवडणुकीच्या निमित्ताने अनेक काही प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. संस्थेच्या विकासासाठी, संस्थेच्या उन्नतीसाठी आम्ही जे काही प्रयत्न केलेले आहेत आणि करणार आहोत, त्या संदर्भातलं पत्रक आपल्यासमोर आलेलं आहे. आमच्या प्रगती पॅनलची निशाणी ही छत्री आहे. मला या संस्थेच्या सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती करावयाची आहे की आपण प्रगती पॅनलच्या सर्व उमेदवारांना या ठिकाणी प्रचंड बहुमताने निवडून द्या. या ठिकाणी आपल्याला दुसरी एक विनंती करायची आहे. ही संस्था एकोणीसशे बहात्तरला स्थापन झाली, परंतु दोन हजार दहा नंतर या संस्थेचे जे काही अस्तित्व होतं ते या तालुक्याच्या लक्षात आलं. प्रथमच या संस्थेची निवडणूक या ठिकाणी लागलेली आहे. संस्थेच्या संदर्भात काही चुकीचं बोललं जाय, परंतु तो एक अपप्रचार आहे, हा आपण लक्षात घ्या आणि कोणत्याही भूलथापाला, आमिषाला आणि अपप्रचाराला आपण त्या ठिकाणी बळी पडू नका. संस्थेचं स्वतंत्र कार्यालय झालेलं आहे, संस्था प्रगतीपथावर आहे आणि या संस्थेच्या माध्यमातून ग्रामीण भागातील, शहरी भागातील जे काही छोटे मोठे उद्योजक आहेत, बारा बलुतेदार आहेत, त्यांना त्यांच्या व्यवसायामध्ये आर्थिक स्थैर्य देण्याचं काम, थोडक्यात कर्ज पुरवठा करण्याचं काम संस्थेच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी करणार आहोत. आज आपल्यासमोर आम्ही जे काही प्रगती पॅनलचे उमेदवार आहे, मी स्वतः किसनराव जोरवेकर या संस्थेचा चेअरमन आहे आणि आज या ठिकाणी हे जे हिम्मत निंबाजी आहेत हे संस्थेचे उपाध्यक्ष आहे आत्ता सध्या विद्यमान आणि ते ओबीसीमधून त्या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत. समोर महिला राखीव गटातून संगीताताई मांडोळे आणि सुनीताताई खलाणे ज्या भीमराव नानांच्या पत्नी आहेत त्या त्या ठिकाणी निवडणूक लढवतात. राखीव गटातून म्हणजेच भटक्या विमुक्त जाती गटातून त्या ठिकाणी ढगे हे उमेदवारी त्या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत.
त्यानंतर आदिवासी म्हणजे ज्याला अनुसूचित जाती जमाती गटातून गणेश सोनवणे त्या ठिकाणी निवडणूक लढवतात. ते ग्रामपंचायतचे टाकळी ग्रामपंचायत सदस्य देखील त्या ठिकाणी आहेत. इथं मी स्वतः किसन जोरवेकरांबरोबर या ठिकाणी सेवानिवृत्त A S I Shali Kumbhar general गटातून, त्याच्यानंतर सी ए दीपक आपलं संदीप चव्हाण हे जनरल गटातून, पत्रकार दिलीप पवार, नंतर अनिल बोरसे जे विद्यमान संचालक आहेत आणि आमचे संजय सोनार, असे आम्ही सहा लोक जनरल गटातून निवडणूक लढवतोय. तालुक्यातल्या सर्व मतदारांशी आम्ही घरोघरी जाऊन प्रत्यक्ष भेट घेऊन संपर्क साधलेला आहे. कार्यक्षेत्र फार मोठं आहे आणि तरी ज्यांची काही समजा आमची भेट झाली नसेल तरी आमची प्रामाणिकपणे या ठिकाणी आपल्याला विनंती आहे की संस्था, ज्या संस्थेचं अस्तित्व संपलेलं होतं ती संस्था आपण जिवंत केलेली आहे. शासनाकडून निधी आणण्याच्या कामासाठी आपण आपल्या तालुक्याचे लोकप्रतिनिधी जे आहेत त्यांना देखील आपण त्या ठिकाणी विनंती करणार आहोत. आणि म्हणून माझी पुन्हा एकदा हात जोडून विनंती आहे की माझ्या सर्व मतदार बंधू भगिनींनी या ठिकाणी प्रगती पॅनलच्या उमेदवारांना प्रचंड मतांनी निवडून द्यावं आणि कोणत्याही अफवांना त्या ठिकाणी बळी पडू नये. संस्था प्रगतीवर पथावर न्यायची असेल तर प्रगती पॅनलच्या उमेदवारांना, सर्व प्रगती पॅनलचे उमेदवार क्वालिफाईड आहे, सामाजिक क्षेत्रात त्यांचं फार मोठं योगदान आहे, सारा तालुका त्यांना ओळखतो, हे लक्षात घेऊन प्रगती पॅनलला उद्या त्या ठिकाणी मतदान करावं. मतदानाची वेळ सकाळी आठ ते संध्याकाळी चार आहे. या वेळेमध्ये आपण या त्या ठिकाणी आणि मतदान करा. येताना आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा लायसन, इतर कुठलंही खाजगी ओळखपत्र त्या ठिकाणी चालणार नाही आणि म्हणून येताना या सगळ्या गोष्टी बरोबर घेऊन या आणि मतदान करा. या ठिकाणी आता खलाने नाना जे आहेत ते या ठिकाणी आपल्यासमोर बोलतील. नाही, ठीक आहे, एवढं कट करू.